नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डायनॅमिक सोलर, ज्या शेतकऱ्यांनी आता मागे वेंडर लिस्टमध्ये डायनॅमिक सोलरची निवड केलेली आहे, त्या शेतकऱ्यांची इच्छा आहे की डायनॅमिक सोलर हा पंप कसा आहे, मटेरियल कसे आहे, सर्व्हिस कशी आहे, पाणी किती मारतो इत्यादी ज्या गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना पाहिजे असते. त्यामुळे शेतकरी कमेंट करतात, कॉल मेसेज करतात. तर आज आपण एका ठिकाणी आलेलो आहोत जिथे डायनॅमिकचा पाच एच पीचा जो काही आहे पंप बसवलेला आहे. तर हा पंप कशा प्रकारे आहे, कंट्रोलर कसे आहे, मटेरियल कसे आहे, ज्या काही सोलर प्लेट आहेत ह्या किती व्हॅटेजच्या आहेत, किती व्हॅटेजच्या किती प्लेट या पंपावरती या स्ट्रक्चरवरती बसवलेले आहेत, याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूयात कंट्रोलर. शेतकरी मित्रांनो, हे आहे डायनामिकचं सोलर कंट्रोलर. इथे आपण पाहू शकता, इथे जे काही मीटर आहे इथे आपली इत्यादी जे काही स्टेटस, पंपाचा जो काही स्टेटस आहे, पंप ऑन ऑफ आहे, किती आउटपुट किती इनपुट, ज्या काही गोष्टी आहेत या सर्व या मीटरमध्ये दिसतात. हा अशा प्रकारचा पंप आहे. आपण इथं पाहू शकता Dynamic Electro Power Private Limited अशा प्रकारचा जो काही कंट्रोलर आहे हा डायनामिक सोलर पंपला मिळतो. त्यानंतर जे काही कंट्रोलरचे जे काही माहिती आहे हे आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण इथे कंट्रोलरबद्दलची माहिती पाहू शकता. आता शेतकरी मित्रांनो, कंट्रोलर नंतर दुसरी माहिती पाहायची झाली ती म्हणजे सोलार प्लेटची. शेतकरी मित्रांनो, आपण इथे पाहू शकता हा सोलार प्लेटचा बॅच ग्रीन ब्रिलियन्स नावाच्या कंपनीच्या या प्लेट आहेत. आता ही जी काही एक प्लेट आहे ही पाचशे चाळीस व्हॅटेजची एक प्लेट आहे. एकूण नऊ प्लेट पाचशे चाळीस व्हॅटेजच्या पाच पाच एच पी पंपासाठी देण्यात आलेले आहेत. आता शेतकरी मित्रांनो, स्ट्रक्चर देखील तुम्ही पाहू शकता, चांगल्या प्रकारचे स्ट्रक्चर आहे. एक आता सर्वच कंपन्याचं जवळपास बघतोय की जे काय पंपाची लांबी रुंदी आहे, जे काय प्लेटच्या साईजची लांबी रुंदी आहे त्या मानानुसार जे काही स्ट्रक्चर आहे हे भरपूर जागेवरती कमी पडत आहे. असं वाटतं की जर खूप वारा आला, खूप जोराचा वारा आला तर हे स्ट्रक्चर असे मजबूत नाही. आपण सी आर आयचं देखील पाहिलं, सी आर आयच्या देखील व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की अशाच प्रकारचे स्ट्रक्चर आहे. त्यामुळे नॉर्मल स्ट्रक्चर हे आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारचे स्ट्रक्चर हे आहे, अशा प्रकारचे इन्स्टॉलेशन झालेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता जो काही पाणी प्रेशरचा मुद्दा, जर पाणी प्रेशर पाहायचं झालं, आता इथं जो काही पंप पाईप आहे त्या पाईप खोलण्यासाठी आपल्याकडे सध्या तरी साहित्य नसल्यामुळे आपण इथे पाणी काढू शकत नाही. नंतर वेळ भेटल्यानंतर एक दिवस साहित्य आणून आपण नक्की शॉर्ट व्हिडिओमधून पाणी काढून दाखवू की पाच एच पी हा पंप किती मारतोय. परंतु शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे, हा जो काही पंप आहे या पंपचे पाणी जवळपास पन्नास ते साठ नळ्या, साठ पासष्ट नळ्या जवळपास जो काही पाईप असतो आपला म्हणजेच एक नळी, तशा साठ पासष्ट नळ्या पाईपलाईन नेलेली आहे. त्या पाईपलाईनद्वारे हे पाणी चांगल्या प्रेशरमध्ये त्या पाईपलाईनद्वारे जाते. परंतु यात मेन मुद्दा असा आहे की ती पाईपलाईन सरळ नसून आपण पाहू शकता हा जो काही आपण डोंगर पाहताय, आपण डोंगर पाहू शकता, या डोंगरावरती ही पाईपलाईन नेलेली आहे. एकूण साठ पासष्ट छड्यांची, साठ पासष्ट नळ्यांची पाईपलाईन जी आहे ही या विहिरीपासून, या पंपापासून शेतकऱ्यांनी नेलेली आहे. या डोंगरावरती शेतकऱ्याचे पाणी जे आहे, ह्या पाचचा पंप, या पंपाने पाणी डायरेक्ट डोंगरावरती जाते, हे शेतीसाठी उपयोगी पडते. तर अशा प्रकारे शेतकऱ्याची माहिती आहे. तर हे एक खूप चांगली बाब आहे, कारण नळ्या जास्त नाहीत परंतु जी काय हाईट आहे, जी काय डोंगराची उंची आहे त्या मानाने पाण्याचे प्रेशर खूप चांगले आहे असे शेतकऱ्याचे म्हणणं आहे. तर अशा प्रकारे हा शेतकरी मित्रांनो डायनामिकचा पंप आहे. आता आपण स्थावर खाली स्थिर पाणी पाण्याचे जे प्रेशर आहे हे एक दोन दिवसामध्ये आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून शेतकऱ्याला अजून याबद्दल माहिती चांगली माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डायनामिक सोलरबद्दल थोडक्यात तरी माहिती पाहिली. आपण पाणी दा काही कारणामुळे पाणी दाखवू शकलो नाही, आपण पाणी दाखवण्याचा दुसऱ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच प्रयत्न करू, जेणेकरून शेतकऱ्याला ही माहिती कामा येईल. परंतु जे काही पंपबद्दल माहिती मिळाली आहे, पंप हा डायनामिकचा जो पंप आहे हा एकदम ओके आहे. शेतकऱ्याचे शेतकऱ्याने एकदम चांगल्या प्रकारे फीडबॅक या पंपाबद्दल दिलेले आहे. शेतकरी काही कारणास्तव मुलाखत देऊ शकले नाहीत, परंतु जो काही शेतकऱ्याचा फीडबॅक आहे या पंपबद्दल अतिशय चांगला आहे. पाणी प्रेशर चांगले, एवढं लांब नळ्यात पाणी प्रेशर चांगले येते असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.